अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी केंद्रीय बजेट सादर केलं आणि बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न टॅक्स मुक्त केलं, जे सर्वसामान्यांसाठी आणि मध्यम वर्गासाठी एक आश्चर्याचा धक्का होता. आता राज्याचं बजेट मार्चमध्ये सादर केलं जाईल. उपमुख्यमंत्री ajit pawar हा अर्थसंकल्प सादर करतील. अजितदादा आपल्या तिजोरीतून राज्याला काय दिलासा देणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. खरं तर केंद्रानं इतकी मोठी घोषणा केल्यानंतर देशातली अर्थव्यवस्था मजबूत आहे असं म्हणायला आपल्याला वाव आहे. त्यामुळे यंदाचा राज्याचा अर्थसंकल्प सुद्धा तितकाच सुखावणार असणार आहे हे नक्की आहे. मात्र राज्याच्या यंदाच्या अर्थसंकल्पात असे कोणते मुद्दे आहेत जे प्रभाव टाकू शकतात यावर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. केंद्रानं अनेक कर माफ केले आहेत, ज्याचा आगामी काळात राज्याच्या अर्थसंकल्प मांडताना फायदा होईल असं मत अजित पवारांनी मांडलं होतं. आपल्या भूमिकेला जनतेसमोर मांडताना ajit pawar म्हणाले होते की केंद्रीय अर्थसंकल्पात विविध वस्तूंवरील सात प्रकारचे शुल्क हटवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कपडे, चामड्यापासून बनलेल्या वस्तू, मत्स्य उत्पादनावरील शुल्क कमी करण्यात आलेलं आहे, ज्याचा राज्याला फायदा होणारच आहे. पण त्याशिवाय महाराष्ट्र हे खेळणी बनवण्याच्या बाबतीत देशात नंबर वन एकच राज्य आहे. त्यासाठी सुद्धा केंद्राने आराखडा आखलेला आहे. राज्याचा आगामी अर्थसंकल्प सादर करताना त्याचाही फायदा होणार आहे असं ajit pawar म्हणालेले होते. यावर आपल्याला समजून येतंय की केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राचा आणखीन खास करून मुंबईचा अधिक विचार केला गेलेला आहे. सगळ्यात आधी समजून घेऊया महाराष्ट्राला काय मिळालं आहे ते. केंद्रीय अर्थसंकल्पातनं राज्याला काय मिळालं? केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला M U T P three प्रकल्पासाठी एक हजार चारशे पासष्ट कोटी तेहतीस लाख रुपयांचा निधी मिळालेला आहे. पुणे मेट्रोसाठी आठशे सदतीस कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. मुळा मुठा नदी संवर्धनासाठी जायका अंतर्गत दोनशे तीस कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वेच्या चार प्रकल्पांसाठी चार हजार तीन कोटी, मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे प्रशिक्षण संस्थेसाठी एकशे सव्वीस कोटी साठ लाख रुपये मिळणार आहेत. मुंबई मेट्रोसाठी एक हजार सहाशे त्र्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख, महाराष्ट्र ग्रामीण दळणवळण सुधारणांसाठी सहाशे त्र्याऐंशी कोटी एक्कावन्न lakh, Maharashtra agri business network magnet प्रकल्पासाठी पाचशे शहाण्णव कोटी सत्तावन्न लाख, ऊर्जा संवर्धन आणि लिफ्ट इरिगेशन प्रकल्पासाठी एकशे शहाऐंशी कोटी चव्वेचाळीस lakh. Integrated green urban mobility प्रकल्प मुंबईसाठी सहाशे बावन्न कोटी बावन्न लाख रुपये मिळाले आहेत. सर्वसमावेशक विकासासाठी आर्थिक क्लस्टर जोडणी कामांसाठी एक हजार चौऱ्याण्णव कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी महाराष्ट्राला मिळालेला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar हे यंदाचा अर्थसंकल्प मांडणार आहेत. मार्चच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हे बजेट सादर केलं जाईल. शेतकरी, सर्वसामान्य जनता, महिला वर्ग, तरुण तरुणींचा सुद्धा विचार करून हे बजेट सादर केलं जाणार आहे असं अजित पवारांनी समाज माध्यमांना सांगून टाकलंय. तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी ajit pawar विविध उपक्रम आणि कार्यक्रम राबवणार आहेत. दहा लाख मेट्रिक टन साखर निर्यातीला केंद्राकडून परवानगी मिळालेली आहे. सध्याला साखरेचे प्रति क्विंटल दर तीन हजार पाचशेच्या पुढे जाऊ लागलेले आहेत. महाराष्ट्राचं बजेट सादर होताच निर्यातीचे धोरण राबवले जाईल. ऊस शेतीसाठी ए I technology वरदान ठरणार आहे. इथून पुढच्या काळात कमी क्षेत्रात आणि कमी खर्चात अधिक उत्पन्न काढण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकार करणार आहे. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामतीच्या कृषी विज्ञान क्षेत्रात मोठं काम उभं झालेलं आहे. ए आयमुळे एकरी दीडशे टन ऊस उत्पन्न मिळू शकतं हे सिद्ध झालेलं आहे. भविष्यात असे प्लॉट शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यावर प्राधान्य असेल. या प्रणालीला प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये यासाठी विशेष तरतूद केली जाणार आहे. महाराष्ट्र हे शिक्षण, उच्च शिक्षण आणि तंत्र शिक्षणाच्या क्षेत्रात नंबर एक राज्य आहे. सरकारी शाळांमध्ये पाच लाख अटल टिंकरिंग लॅब स्थापन करणं, शाळा आणि आरोग्य केंद्रांना ब्रॉडबँड सेवा पुरवणं, भारतीय भाषांमध्ये पुस्तकं उपलब्ध करून देणं, I I T मधील तसंच मेडिकल कॉलेजमधील विद्यार्थी संख्या आणि सुविधा वाढवण्याचा फायदा महाराष्ट्रातल्या युवकांना नक्कीच होणार आहे. सुमारे एक कोटी गिग वर्कर्सना पी एम जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य सेवा पुरवण्यात येणार आहे. हे सर्व निर्णय विद्यार्थी, युवक, समाजातल्या सामान्य घटकांना केंद्रस्थानी ठेवून घेण्यात आलेले आहेत. एकंदरीतच महायुती सरकार महाराष्ट्राचं बजेट हे सर्वसामान्य जनतेच्या फायद्याचं सादर करणार आहे असं दिसून येत आहे. मार्चमध्ये हे चित्र स्पष्ट होईल. तुर्तास तुम्हाला महाराष्ट्रासाठी बजेटमधून काय अपेक्षा आहेत ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.